Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
वाहनांच्या प्रचंड रांगा. कामावर जायला किंवा घरी यायला एक दोन नाही तर तब्बल पंधरा पंधरा तास उशीर. गेल्या चार दिवसांपासून वसई विरारच्या या वाहतूक कोंडीला प्रवासी हैराण झालेत. ॲम्ब्युलन्सचे सायरन वाजतायत, परंतु सर्वसामान्य या ॲम्ब्युलन्सला पुढे जाण्यासाठी रस्ता देणार तरी कसा? या वाहतूक कोंडीमुळे वेळेत उपचार न मिळाल्याने जीव गमावण्याचीही भीती आहे.
चार दिन से मैं परेशान हूँ सर, किधर जाऊँ, भिवंडी जाऊँ, और देखो नहाया धोया नहीं हूँ, रात भर जागा हूँ सर। ऐसा है, बहुत कंडीशन खराब है, बहुत बहुत कामन का भिवंडी और हाईवे गुजरात का क्यों इतना मेरे को समझ नहीं आ रहा है।
आता हा मुंबई अहमदाबाद महामार्ग वाहतूक कोंडीचा अड्डा होतोय का, असा प्रश्नही उपस्थित होतोय.
रात के ग्यारह बजे ट्रैफिक में हूँ, अभी तक ट्रैफिक में हूँ मैं। बहुत दिक्कत हो रही है, बहुत ना बहुत।
कहाँ पे जाना है?
गुजरात, सूरत। बहुत तीन दिन से लगातार ये चौथी दिन है।
तर काही दिवसांपूर्वी या वाहतूक कोंडीत सहलीसाठी गेलेल्या दादरच्या शारदाश्रम शाळेच्या बसेस अडकल्या होत्या. अन्न पाण्याशिवाय तब्बल बारा तास शाळकरी विद्यार्थ्यांचे हाल झाले. शेवटी राज ठाकरेंना संपर्क केल्यानंतर स्थानिक नागरिकांकडून या विद्यार्थ्यांना अन्न पुरवण्यात आलं. तर दुसरीकडे या रस्त्याचं रडगाणं मागच्या सात ते आठ वर्षांपासून सुरू आहे. तरीही प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्यामुळे प्रवाशांकडून संताप व्यक्त होतोय.
छः सात साल से फाउंटेन का ब्रिज टूटा था तब से यही देखते आ रहे हैं हम लोग। ये डेली रूट वालों को भी प्रॉब्लम, यहाँ पे इतना डीजल पेट्रोल सब जल रहा है। ऐसे देखा जाए तो लाखों करोड़ों का डीजल पेट्रोल जल जाता है दिन का। ये रोज का यही प्रॉब्लम है, कभी भी आओ हमेशा यही ट्रैफिक रहता है यहाँ पर।
पाहुयात या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेणारा ग्राउंड रिपोर्ट.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडीचा चौथा दिवस आहे. मागील चार दिवसांपासून लगातार मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी आहे. मुंबई आणि आसपासच्या शहरात वाहतूक कोंडी ही काही नवीन नाही, परंतु मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडी पाच तास, आठ तास, सात तास असते. ठाणे इथे गायमुख घाटामध्ये डांबरीकरणाचं आणि रस्ता दुरुस्तीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी तीन दिवस ते आहे की अवजड वाहनांना या रस्त्यावर बंदी करण्यात आली होती. परंतु असं असताना अवजड वाहनं शिरल्यामुळे दोन्ही लाईन ज्या पॅक झाल्या होत्या आणि दोन्ही लाईन पॅक झाल्यामुळे छोट्या गाड्यांना देखील येण्या जाण्यासाठी रोड नव्हता. एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी असताना पोलीस देखील काय करणार, कारण पोलीस ट्रॅफिक कंट्रोल करण्याचं काम करत होते. अनेक गाड्या या रॉंग साईडून येत होत्या. कालच जर आपण पाहिलं तर दोन शाळेच्या बस पिकनिकसाठी विरारमध्ये आल्या होत्या. त्या पाच तास एकाच जागेवर थांबलेल्या अखेर राज ठाकरेंना हस्तक्षेप करावा लागला. त्या शाळेनं राज ठाकरेंना एक कॉल केला आणि राज ठाकरेंचा कॉल केल्यावर त्यांना मदत मिळाली.
त्या शाळेचं असंही म्हणणं आहे की आम्ही सर्व प्रशासनाला फोन केले परंतु कोणी आम्हाला मदत केली नाही. परंतु मुंबई अहमदाबाद महामार्गाचं रडगाणं मागील सात ते आठ वर्षापासून आहे. तुम्हाला आठवते आम्हाला पाच ते सात वर्षापूर्वी सुरुवातीला घोडबंदरचा रोड नव्हता, ब्रिज नव्हता, एकच ब्रिज होता, त्यामुळे वाहतूक कोंडी होती. आणि तो ब्रिजचं काम सुरू झाल्यानंतर म्हणजे ब्रिज संपला आणि व्यवस्थित सुरळीत वाहतूक सुरू झालं तर व्हाईट टॅपिंगचं काम जे आहे प्रशासनाकडून चालू करण्यात आलं. त्याच्यानंतर वाहतूक कोंडी सहा महिन्यात आधी आपण पाहिलं तर एकीकडे पावसाचं पाणी साठल्यामुळे वाहतूक कोंडी, त्याच्यानंतर रस्ते पडल्यामुळे रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे वाहतूक कोंडी, आणि आता जे आहे की घाटामध्ये काम सुरू आहे म्हणून खात वाहतूक कोंडी. म्हणजे वर्ष म्हणजे जानेवारी ते डिसेंबर हे संपूर्ण वर्ष हे वाहतूक कोंडीमध्ये जातं. आणि विशेष म्हणजे हा मुख्य रस्ता आहे, दोन राज्यांना म्हणजे आपली राजधानी दिल्ली आणि मुंबई या दोन प्रमुख राज्यांना जोडणारा हा हायवे आहे. आणि गुजरातवरून मोठ्या प्रमाणावर व्यापारी इथे येतात, इकडचा गुजरातचा माल आपल्याकडे येतो, आपला माल दिल्ली, सुरत, इकडे अहमदाबाद, थेट राजस्थान, दिल्लीपर्यंत जातो आणि त्या गाड्या तासनतास अडकून पडतात. एवढा मोठा महामार्ग आहे, परंतु या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी किंवा इकडचं ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी प्रशासनाकडून कुठल्याच प्रकारचे प्रयत्न होत नाही. त्यामुळे रोज रडे त्याला कोण मरे अशी अवस्था या हायवेची आहे. लोक कमालीचे संतापलेले आहेत. आपण जर पाहिलं तर तीन तीन चार चार Ambulace आहेत का इथे अडकून पडलेले आहेत आणि तो त्यांचा सायरन वाजतो, परंतु त्यांना जागा तरी सर्वसामान्य माणसं देणार कुठून, कारण चारी साईडून पॅक असतं, परंतु प्रशासनाला याचं काहीही पडलेलं नाही. तर दुसरीकडे जर वसई विरारहून तुम्हाला मुंबई गाठायची असेल तर हा एकमेव रस्ता आहे, दुसरा रस्ता नाही. दुसरा पर्याय आहे रोरो से फेरी सेवा बोटेचा, भाईंदरवरून ते भाईंदरवरून तुम्ही बाहेर निघू शकता, परंतु त्या रोरो सेवेला देखील शंभर गाड्यांची वेटिंग आहे, म्हणजे तिथे देखील तुमचे तीन तास जातात. वाहन चालकांचं म्हणणं आहे की एकीकडे गाडीचं पेट्रोल वाया जातं, प्रदूषण होतं, त्यामुळे अजून किती वर्ष या महामार्गाचं आम्ही रडगाणं पाहायचं असा सवाल आता उपस्थित झालेला आहे. आज तकसाठी प्रवीण नलावडे, वसई.
सध्या या महामार्गावर अवजड वाहनांना बंदी असल्याचं परिपत्रक पोलिसांनी जाहीर केलं होतं. मात्र ते परिपत्रक कागदावरच राहिल्याचं या वाहतूक कोंडीमुळे समोर आलंय. नियमांचे उल्लंघन होत असताना त्याकडे डोळेझाक करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही आता जोर धरू लागली आहे. प्रवीण नलावडेसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, वसई.